या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
श्री संत नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संत नामदेव पायरीचे दर्शन घेतले. श्री संत नामदेव महाराजांच्या पायरीचे विधिवत पूजन करून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच श्री संत चोखामेळा समाधीचे व श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शनही मुख्यमंत्र्यांनी घेतले. यावेळी मुख्यमंत्री महोदयांचा मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, अभिजित पाटील, गोपीचंद पडळकर, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मंदिर समितीचे सदस्य आचार्य तुषार भोसले, संत नामदेव महाराज यांचे वंशज संत नामदेव क्षत्रिय एकसंघाचे अध्यक्ष महेश ढवळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन विकास आराखड्या अंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी करून घेतली. संतांचे जीवन प्रेरणादायी असून त्यांच्या जीवनकार्यातून आपल्याला विचारच नाही तर जीवनाचा मार्गही गवसतो. संत नामदेवांनी भागवत धर्माला वैश्विक धर्म केले आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले. वारकरी संप्रदायात त्यांचे कार्य महान होते. अशा संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचवले पाहिजे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
संतांचं जीवन, त्यांचा जन्म, त्यांची समाधी या सगळ्या गोष्टी अतिशय प्रेरणादायी असतात आणि त्यातून आपल्याला निश्चितपणे केवळ विचारच नाही तर एक मार्ग देखील मिळत असतो. आणि संत नामदेव तर असे होते की ज्यांनी आपल्या भागवत धर्माला वैश्विक धर्म केलं आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवलं. आणि म्हणूनच या संपूर्ण वारकरी पंथामध्ये अतिशय मोठं कार्य हे त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि केवळ त्यांचंच नाही तर त्यांचा अख्खा परिवार, 14 लोक या ठिकाणी समाधी घेतात. मातोश्री जनाबाई, ज्या खरं म्हणजे त्या काळच्या सामाजिक विषमतेचा एक भाग होत्या, पण ज्या प्रकारे त्यांनी या संतांच्या मांदियाळीमध्ये अभूतपूर्व कार्य केलं, अशा सर्व संतांचं या ठिकाणी विचार साजरे झाले पाहिजेत या दृष्टीनं आम्ही सगळे आलो आहोत. आत्ताच आम्ही ज्याला आपण नामदेव पायरी म्हणतो त्या ठिकाणी जाऊन त्यांचं स्मरण केलेलं आहे, कारण त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी आरती आणि पूजा केलेली आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.